नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये. आणि आता आपण आलेलो आहोत अ, बामणोली गावात आणि हे आमचं एक पाचदेवळी म्हणून ठिकाण आहे. आणि तिकडे पाठीमागे तिकडे बघू शकता तुम्ही, हे लावणीची कामं सुरू आहेत. आणि पारंपरिक लावणीची कामं काय असतात ते इकडे तुम्ही बघू शकता. आणि हे बैलजोडी आहे आणि बैलजोडीने नांगरणी सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी आता बऱ्यापैकी असा ट्रॅक्टर असेल किंवा इतर मशीनने कामं सुरू होतात, पण अ, ही पारंपरिक जी लावणी आहे ही बघण्यात आणि करण्यात खूप मजा असते. हे बैलांना जोडून आणि हे नांगर जोडून जी लावणी केली जाते ही पारंपरिक लावणी. आणि बघा ही सगळी माणसं आहेत आणि दरवर्षी लावणी येथे करतात. तर त्या जी अम, म, त्यांना आम्ही मूठ म्हणतो. आणि त्याच्या अगोदर तिकडे अ, त्या बाजूला अ, पेरणी केली जाते एक अम, अ, भाजावण करून. आणि पेरणीतली ती दाढ कप म्हणतात तिला, ती दाढ काढली जाते आणि या मूठ आहेत त्या त्या पुन्हा लावल्या जातात, त्याला लावणी म्हणतात. आणि साधारणतः दिवाळीच्या अगोदर किंवा दिवाळीमध्ये हे पीक येतं भाताचं आणि त्यावेळेला ते कापूनही क- करतात, त्याला कापणी म्हणतात. आणि पुढे झोडणी वगैरे आणि जे पण भात वगैरे पिकवला जातो. ही कोकणातली पारंपरिक लावणीची पद्धत आहे. सो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कोकणी बाल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला वि- विसरू नका. तुम्हाला फुटेज दाखवतोच की कशा प्रकारे अ, नांगरणी केली जाते, कशा प्रकारे लावणी केली जाते. सो नक्की लाईक करा. धन्यवाद.